आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, गेले 4-5 दिवस मराठवाडा विभागावर अतिवृष्टीनं जे नैसर्गिक आपत्तीचं सावट आणलेलं आहे, तर त्या संदर्भात राज्याचा उद्योगमंत्री म्हणून काल मी छत्रपती संभाजीनगरमध्ये आलो. काल रात्री एक मराठवाड्याच्या सगळ्या MIDC ज्या आहेत त्याच्यामध्ये पूर परिस्थिती कशी आहे, पाण्यानं काय नुकसान झालं आहे आणि MIDCतील पाणी हे काही गावांमध्ये गेल्यामुळं, काही रस्त्यांवर गेल्यामुळं शेतीचं नुकसान किती झालं आहे, लोकांचं नुकसान किती झालं आहे, याचा देखील आढावा काल मी घेतला आणि काही निर्णय देखील MIDCच्या मार्फत घेतलेले आहेत. आपल्याला माहिती आहे की वाळूंज MIDCचं पाणी काही भागांमध्ये गेलेलं होतं, त्याच्यानंतर जालनामध्ये ही परिस्थिती निर्माण होती, पैठणमध्ये देखील परिस्थिती निर्माण होती. तर त्याच्यामध्ये आवश्यक जी काही रस्त्याची कामं होती किंवा ड्रेनेजची कामं होती MIDCच्या हद्दीतली, तर ती काल आम्ही बैठकीमध्ये मंजूर करण्याचा निर्णय घेतला आहे. त्याच्यामध्ये वाळूंजमध्ये जो 16 कोटीचा रस्ता अतिशय वाईट पद्धतीनं डॅमेज झालेला आहे आणि तो करण्याच्या संदर्भात शेतकऱ्यांची जी मागणी होती, तर त्या रस्त्यासाठी 16 कोटी रुपये देण्याचा निर्णय काल राज्याचा उद्योगमंत्री म्हणून मी घेतला आहे. MIDCमधनं आम्ही हे काम करतो आहे. त्याच्या बाजूला आपल्याला माहिती असेल की कामगार चौक ते
शिवसेना रस्त्यावर उतरेल लोकांना घेऊन, कारण सरकारची नियत दिसत नाहीये मदत करायची, पण आम्ही सध्या राजकारण करणार नाही, त्यांना दिवाळीपर्यंत मुदत देतो.
नाही, हे बोलूनच त्यांनी राजकारण केलेलं आहे. सध्या मी राजकारण करणार नाही, पण रस्त्यावर उतरणार. रस्त्यावर उतरायची काहीच गरज नाही. ज्यावेळी रस्त्यावर उतरावायचं होतं, ज्यावेळी बांधावर यायचं होतं, ते तुम्हालाच माहिती आहे ते किती वेळा आले. त्याच्याबद्दल मला म्हणून सांगितलं, मला राजकारण करायचं नाही. आज विरोधामध्ये कुठंतरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मताचं राजकारण करायचं आहे, म्हणून अशा पद्धतीची भूमिका विरोधकांनी मांडणं ही अयोग्य आहे. महाराष्ट्राला राजकीय संस्कृती आहे आणि त्या संस्कृतीचा आधार घेऊनच शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदेसाहेब या मराठवाड्यामध्ये आले होते. त्याच्यामुळं उगाचच नाहक राजकारण करण्याची आवश्यकता नाही. तुम्ही काय मदत केली ही सांगण्याची आवश्यकता आहे. सरकार म्हणून आम्ही इथल्या सगळ्या मराठवाड्याच्या लोकांबरोबर आहोत.
आपण उद्योगमंत्री आहात. खरं तर CSRचा फंड अनेक कंपन्यांकडे असतो, तो तुम्ही शेतकऱ्यांच्या मदतीसाठी वळवणार आहात का किंवा तसं आवाहन कंपन्यांना करणार आहात?
नाही, CSRचा फंडापेक्षा मी स्वतः आज खरं तर हा प्रश्न तुम्ही चांगला विचारला, मी स्वतः आता या पत्रकार परिषदेनंतर ट्विट करणार आणि हे राजकीय उत्तर नाही, माझ्याकडे ट्विट पण तयार आहे. तर मी स्वतः माझ्या मानधनातले 11 लाख रुपये हे मी मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये वर्ग करणार आहे. आणि नाही तर उद्या उद्योजक विचारतील तू काय केलंस आवाहन करायच्या अगोदर. आणि मी महाराष्ट्रातल्या तमाम सगळ्या उद्योजकांना आवाहन करतो महाराष्ट्राच्या शेतकऱ्याच्या मागं उभं राहणं ही सरकारची जबाबदारी आहे. सरकार ती जबाबदारी नक्की पार पाडेल, परंतु अशा संकटकाळी महाराष्ट्रातल्या उद्योजकांनी देखील आपल्या महाराष्ट्राच्या जनतेच्या मागं उभं राहणं गरजेचं आहे आणि म्हणून त्यांनी त्यांच्यापरीने जे जे काही करता येईल ते मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये करावं, हे आपल्यामार्फत मराठवाड्यातूनच मी आवाहन करतो.
गाव पाण्यात मात्र तानाजी पुण्यात अशा प्रकारे टीका करत संजय राऊतांनी विचारले की.
मागण्या आहेत आणि त्या पूर्ण व्हायलाच हव्या सरकारकडे. त्यांची मागणी सरकारकडे.
सरकारमध्ये ते पण होते, नाही नाही ते पण सरकारमध्ये होते. मी एवढंच सांगतो की काल महायुतीच्या तिन्ही नेत्यांनी, शिंदेसाहेब असतील, देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील, यांनी केंद्र सरकारला पत्र दिलेलं आहे कशा पद्धतीनं मदत केली पाहिजे. मला असं वाटतं की आज कदाचित देवेंद्रजी, मी तुमच्याच सोशल मीडियावर आणि इलेक्ट्रॉनिक मीडियावर वाचलं की दिल्लीला जाण्याची शक्यता आहे, असं तुम्हीच त्याच्यामध्ये, परंतु केंद्र शासन आणि राज्य शासन दोन्ही शेतकऱ्यांच्या मागं ठामपणानं उभं राहील.
दादा, याच्यामध्ये नुकसान तर भरपूर झालेलं आहे, पण कोळ्यांचं जे नुकसान झालेलं आहे आज बऱ्याच कोट्यावधीमध्ये आहे, ते त्याचे ते निकष बसत नाहीत NDRमध्ये. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की काही जमिनी खरडून गेल्या, तिथं शेती राहिली नाही शेतकऱ्यांना. त्याला फक्त एक तर वेळ मदत करू नाही तर त्याची शेतीच नाहीशी झाली, त्याला आयुष्यभर शेती नसणार आहे. यांच्यासाठी काही वेगळे निकष करून कोळी बांधव असतील त्यांचं नुकसान झालं आहे.
मी एवढंच सांगतो, कोळी बांधवांच्या बाबतीमध्ये म्हणजे फिशरीज डिपार्टमेंटच्या बाबतीमध्ये मी स्वतः नितेश राणेंशी बोलेन, पण मला असं वाटतं की सेपरेट सेपरेट बोलण्यापेक्षा मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री हे मराठवाडा दौरा करून गेलेले आहेत. त्याच्यामुळं कुठच्याही घटकावर, मग शेतकरी असेल, पूरबाधित दुकानदार असतील, व्यापारी असतील, पूरबाधित घरात राहणारी लोकं असतील, या प्रत्येक घटकावर एखादा घटक राहू शकतो, पण प्रत्येक घटक जो बाधित झालेला आहे त्याला न्याय देणं, त्याला मदत करणं ही सरकार म्हणून आमची जबाबदारी आहे.
कोरोना काळामधला.
असं आहे की
त्यामध्ये स्पष्ट असं सांगितलं की केंद्र सरकारला तिन्ही आमच्या नेत्यांनी, महायुतीच्या नेत्यांनी पत्र दिलेलं आहे अमित शहा साहेबांकडे. केंद्र शासनानं पैसे कुठनं द्यायचं हे केंद्र शासन ठरवेल, पण केंद्र शासन महाराष्ट्राच्या मागं ठामपणानं नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली उभं राहील याची पूर्ण खात्री आम्हाला आहे.
एकनाथ शिंदे हे बंद पडलेली कंपनी आहे, त्यावर काय बोलावं असं उद्धव ठाकरे काल म्हणून गेले.
आता ह्याला काय म्हणावं आपणच सांगा. 3 वर्षापूर्वी ज्या एका राजकीय व्यक्तीनं अनेकांचं दुकान बंद केलं, म्हणजे कंपनी बंद केल्या, त्यांच्या कंपनी बंद पडल्यानंतर मराठवाड्याच्या पूरग्रस्त भागाचं भांडवल करून जे राजकारण करतायत यांची कंपनी ऑलरेडी एकनाथ शिंदे साहेबांनी 3 वर्षापूर्वी बंद पाडलेली आहे, त्यांचं दुकान बंद केलेलं आहे.
शिंदे साहेबांच्या काळामध्ये NDRFच्या एकाच्या दुप्पट मदत शेतकऱ्यांना देऊ केली होती. तसा GR पण काढला होता, पण मध्यंतरी तो GR रद्द केला. आता यावेळेस काही नवीन काढणार आहे का?
अशा आपत्कालीन परिस्थितीमध्ये अनेक नवीन नवीन GR निघतात. तिन्ही नेते जे आहेत हे अतिशय अनुभवी आहेत, महाराष्ट्राला काय द्यायचं, बाधित लोकांपर्यंत कशा पद्धतीनं पोचायचं हे ज्ञान त्यांच्याकडे आहे. त्याच्यामुळे GR बदलतील का, GR बदलणार नाहीत का, याच्यापेक्षा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला असं वाटतं, एक मंत्री म्हणून असं वाटतं की शासन म्हणून आम्ही कुठच्याही बाधित व्यक्तीवर अन्याय करणार नाही, त्याच्या मागं ठामपणानं उभं राहू.
असं आहे की तुम्ही
NDRF वाक्यात सांगितलेलं आहे, शासन हे सुप्रीम अथॉरिटी आहे, त्याच्यामुळं मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणार नाही. हे पुढं तुम्ही 15 दिवसांना आम्हाला सांगाल की शासन 100% जे काही निकषात बदल करायचे असतील, जे काय अजून काय करायचं असेल ते नक्की करेल. परंतु मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची हीच भूमिका आहे आणि आमची देखील हीच भूमिका आहे की कुठच्याही परिस्थितीमध्ये जो शेतकरी हवालदिल झालेला आहे त्याला ताकद देणं, त्याला स्वतःच्या पायावर परत उभं करणं, पुन्हा तो पुढच्या वर्षी अतिशय चांगल्या पद्धतीनं शेती कशी करेल याच्यासाठी त्याला आकर्षित करणं हीच आमची भूमिका आहे. त्याच्यामुळे जिथं कुठं निकष बदलायला लागतील ते आम्ही नक्की बदलू.
नाही नाही, असं आहे एक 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 असं आहे की हे झालं मोघम उत्तर, पण तुमचं सरकारने आणखीन एक नियम केला, म्हणजे NDRFची जी मदत मिळाली तर ती मदत पीक विम्यामधून मायनस करून उर्वरित रक्कम दिली जाईल.
दिवाळीपूर्वी मदत होणार का?
म्हणजे पूर्वी जसं NDRFची पण शेतकऱ्याला मदत मिळायची, पीक विम्याची पण मदत मिळायची, मात्र आता तुम्ही नवीन निकष केले, जर शेतकऱ्याला NDRFच्या निकषातून मदत मिळाली तर ती मदत वगळून पीक विम्याची रक्कम शेतकऱ्याला देणार आहेत.
सेपरेट होतं.
मग हे दोन्हीकडून तुम्ही शेतकऱ्याची हे करताय.
मी परत एकदा सांगतो की शासन ही राज्यातली सर्वोच्च यंत्रणा आहे, त्याच्यामुळं एखाद्या नियम बदलल्यामुळं जर शेतकऱ्यांना त्रास होत असेल तो परत व्यवस्थित करण्याची भूमिका देखील शासन घेऊ शकतं. त्याच्यामुळं मी सांगितलेलं पुन्हा एकदा सांगतो, अंडरलाईन करतो की निकष बदलावे लागले शेतकऱ्यांसाठी, अजून काय करावं लागलं तरी शासन करण्याची जबाबदारी घेणार आहे, कारण आम्हाला शेतकऱ्याला पुन्हा एकदा स्वतःच्या पायावर उभं करायचं आहे आणि त्याच्यामागं आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी उभं राहायचं, हीच आमची भूमिका आहे.